उद्या चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा इथं मैदान आहे. या मैदानाबाबत एक अफवा पसरली होती की हे मैदान होणार नाही, मात्र आयोजकांनी तसं सांगितलं की उद्याचं चोराड्याचं मैदान शंभर टक्के होणार आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी मालकांना तिथं उपस्थित राहायचं आहे. आपला सुंदर, सर्जा ही दोन्ही बैलं तिथं येणार आहेत, त्याच्यामुळं सर्व बैलं तिथं येतील. एक चांगली फाईट तिथं सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल, कारण महाराष्ट्रातली सगळी नामवंत बैलं तिथं येणार आहेत. पाहूया उद्याच्या चोराड्या मैदानात काय होतंय, कारण सुंदर पण आपण औंधच्या मैदानानंतर काढतोय, त्याच्यामुळे सुंदरला पाहिला या, सर्जाला सुद्धा पाहिला या. हे मैदान रद्द झालं नाही अ, तर मैदान होणार आहे. आयोजकांनी त्या संदर्भातला व्हिडिओ देखील टाकलेला आहे, परमिशनसुद्धा टाकलेले आहे. पल्ला साडेनऊशे फुटाचा आहे, चांगलं कटनाचं रान आहे, त्याच्यामुळं नक्की या चोराडेला आणि आपला सर्जा सुंदर देखील तिथंच येणार आहे. तुम्हीही या. ओपनचं भव्य दिव्य असं मैदान होतंय. तर भेटू उद्या सकाळी नऊ वाजता चोराडे मैदानात.